येवला तालुक्यातील पूर्व भागात भयानक पाऊस, बरीच पिके जमीनदोस्त. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शेतकरी हतबल झाले असून मका, सोयाबीन, कांदा व कांद्याची रोपे पुन्हा पाण्याखाली गेली आहेत. प्रचंड वाऱ्यामुळे मक्याचं पीक जमीनदोस्त झालं असून शेतकरी आता उभ्या पिकांच्या नुकसानीनं धास्तावलेत. येवला तालुक्यातील राजापूर, न्याहारखेडा, रेंडाळे, ममदापूर, अंगुलगाव, सायगाव, पांजरवाडी, भारम गावांचा समावेश असून आणखीही गावे पाण्याखाली गेलेली असू शकता आहेत. शेतकऱ्यांची चिंता दिवसेंदिवस वाढत असून नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची गरज आहे.
मी प्रवीण नथू आयर, रेंडाळे, तालुका येवला, जिल्हा नाशिक. रेंडाळे या ठिकाणी आज साडेचार ते पाचच्या दरम्यान भयानक अशा प्रकारचा पाऊस पडलेला आहे. विजाच्या कडकडाटासह वादळी वारा प्रचंड प्रमाणावर या ठिकाणी वाहत होता. यामध्ये मक्का, कांदा, सोयाबीन व कांदा रोप यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कांद्यामध्ये प्रचंड असे पाणी साचले असून मक्का पूर्णपणे जमीनदोस्त झालेली आहे. सोयाबीनचेही प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून या ठिकाणी होत्याचे नव्हते आणि तोंडी आलेला घास हिरावून घेतल्याचे चित्र दिसत आहे.
शेतकरी बांधवांनो, आपल्या पूर्व भागामध्ये परत एकदा अतिशय जोराचा मुसळधार पाऊस आलेला आहे. संध्याकाळी चार नंतर या पावसाला सुरुवात झाली आहे आणि सध्या आता साडेसहा वाजले तरी हा पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि हा पाऊस जो आहे याच्यामध्ये वादळ सुद्धा असल्यामुळे काही ठिकाणी मक्याचे पीक सुद्धा जमीनदोस्त झालेलं आहे. त्यामुळं सर्वांनी एकतर स्वतःची काळजी घ्यायची आहे. पीक तर आपलं नुकसान झालेलंच आहे, परंतु आपण सर्वांनी स्वतःची आणि मुक्या जनावरांची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपण आडोशाच्या ठिकाणी उभं राहायचं आहे आणि काही समस्या असल्यास त्वरित आपल्या आजूबाजूच्या मित्रांशी किंवा इतर संबंधितांशी ज्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट आहे, जे तातडीने मदतीला येऊ शकतील त्यांच्याशी संपर्क करावा असे मी आवाहन करतो.